दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येच्या खटलेचा निकाल आज जाहीर झालाय. तब्बल 11 वर्षानंतर अनिसचे नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल जाहीर झालाय. 20 ऑगस्ट 2013 रोजी मॉर्निंग वॉकला गेलेले असताना गोळ्या घालून डॉक्टर दाभोळकरांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आज त्याचा निकाल जाहीर झालाय. या हत्या प्रकरणामध्ये वीरेंद्र तावडे आणि विक्रम भावे यांची निर्दोष सुटका करण्यात आली असून सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना दोषी ठरवण्यात आलंय. दरम्यान अनिसचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाचा तपास करणाऱ्या तपास यंत्रणेत अगदी सुरुवातीपासूनच हलगर्जीपणा असल्याचं दिसून येत होतं. त्यामुळे केवळ 2 मारेकऱ्यांना जन्मठेप आणि बाकीचे निर्दोष सुटले असे महाराष्ट्र अनिसचे राज्य प्रधान सचिव डॉक्टर DR Gorane म्हणाले.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खून खटल्याचा निकाल आज तब्बल 10.75 वर्षानंतर लागला. सुरुवातीपासूनच तपास यंत्रणामध्ये हलगर्जीपणा दिसून येत होता, त्यामुळेच केवळ 2 मारेकऱ्यांना आज जन्मठेप झाली आणि बाकीचे निर्दोष सुटले. खरं तर त्याच वेळेस तातडीने आणि सखोल तपास झाला असता तर सर्वच मारेकऱ्यांना शिक्षा झाली असती आणि पुढील 3 विचारवंतांच्या हत्या टळल्या असत्या. ज्या उद्देशाने डॉक्टर दाभोळकरांचा खून करण्यात आला तो उद्देश मात्र महाराष्ट्र अनिसच्या कार्यकर्त्यांनी सफल होऊ दिला नाही. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काम आज केवळ महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलेले आहे, हे कुणीही तपासू शकते.
दरम्यान तब्बल 11 वर्षांनी हा निकाल लागला असून या प्रकरणी वीरेंद्र तावडे व विक्रम भावे यांना निर्दोष सोडण्यात आले असून सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेप सुनावण्यात आली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.